नमस्कार, आपण बघता माझ्या arun godbole. मी arun godbole. सकळ करणे जगदीशाचे हे माझ्या आत्मचरित्र अभिवाचन मी करतोय. त्यातील हा पाचवा भाग, सहावा भाग, माफ करा, सहावा भाग. प्रकरण पहिले, लहानपणचे दिवस. सुरुवात करायची तर जन्मापासून करायला हवी. माझा जन्म दोन जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसचा. त्या दिवशी आषाढी एकादशी होती, म्हणून बहुधा माझी अरुण व विठ्ठल अशी दोन नावे बारशाला ठेवली होती. त्यातील अरुण हे व्यवहारात रूढ झाले आणि विठ्ठल सुप्त राहिले. माझ्या जन्माच्या वेळी गांधींचा मुक्काम पाचगणीत होता आणि त्या दिवशी माझे वडील म्हणजे भाऊकाका ते स्वयंसेवक म्हणून गेले होते असं आई सांगायची. अर्थात मा मा मला माझे लहानपण आठवते ते वयाच्या तिसऱ्या वर्षापासून, म्हणजे साधारण एकोणीसशे सत्तेचाळीसपासून. त्यातील काही आठवणी धूसर अस्पष्ट आहेत, तर काही आठवणी आजही ताज्या आहेत. गेल्या साठ वर्षात आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक व राजकीय ही सर्व परिस्थिती इतक्या वेगाने आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बदलली आहे की त्या आठवणी वाचताना त्याच्या सत्यतेबद्दल आजच्या पिढीला कदाचित शंकाही वाटेल. माझे आजोबा मला आठवत नाहीत, पण आजी आठवते. तिचा गोड सुरकुतलेला पण प्रसन्न चेहरा, मोठे कुंकू माझ्या लक्षात आहे आणि तिच्या मृत्यू झाल्यानंतर निघालेली अंत्ययात्रासुद्धा. पण त्याशिवाय त्या दोघांच्या आठवणी मात्र काहीच नाही. मला आठवते तेव्हापासून घरची सांपत्तिक चांगली याच सदरात मोडत होती. आजोबांनी, चुलत्यांनी आणि भाऊकांनी अथक परिश्रम करून गरिबीतून सर्व कुटुंब वर आणले होते. आमची तीन घरे म्हणजे थोरल्या चुलत्यांचे दादांचे, दुसरे मधल्या चुलत्यांचे गोपाळरावांचे, त्यांना मामा म्हणत, आणि तिसरे आमचे. तेव्हा आम्ही दादांच्या घरातच पण वेगळे राहत होतो. पुढे त्रेपन्न साली, एकोणीसशे त्रेपन्न साली भाऊकांनी आताचे नवीन घर बांधले. आजीचे नाव आनंदी होते म्हणून त्याला आनंदी निवास हे नाव त्यांनी दिले. परमेश्वरी कृपेने खरोखरीच ते नाव पुढे सार्थ ठरले. दादांचे घर वरती म्हणजे डोंगराच्या बाजूला व मामांचे घर खाली म्हणजे देवी चौकावर देवी चौकाच्या बाजूला, म्हणून ती अनुक्रमे वरचे घर व खालचे घर म्हणून ओळखायला लागली. आमचे दोघांच्या मध्ये म्हणून मधले घर. आता काळाबरोबर मी व माझे दोन्ही भाऊ अशोक व डॉक्टर अच्युत स्वतंत्र राहतो. अशोक गुरुवार पेठेत टोकाला, त्यामुळे त्याचे घर श्रीराम आता वरचे घर, तर आमच्या शनिवार पेठेतच खाली असलेले अच्युतचे चिंतामणी खालचे घर. अर्थात आनंदी निवासचा मध्यम मार्ग कायमचाच आहे म्हणून ते मधले घरच राहिले आहे. आर्थिक स्थिती चांगली असली तरी साधी राहणी हेच तेव्हा सूत्र होते व आजही आहे. याची जनक अर्थातच आमची आई. त्यामुळे तेव्हाही रेशनिंगवर मिळणाऱ्या कापडाचे शर्ट, चड्ड्या व पुढे लेंगे असत आणि तेव्हा रेशनवर मिळणारा उकडा तांदूळ आणि तांबडी ज्वारी, त्याला मिलो म्हणत, याचा भात व भाकरी बेचव लागली नाही. सगळा समाज ज्या परिस्थितीत असेल तसेच आपणही वा राहायचे ही आईची शिकवण अंगात पार मुरून गेली आहे. अर्थात आजच्या काळामध्ये त्यामुळे थोडी पंचायत होते.
कधीतरी कपड्यांच्या बाबतीत गबाळापासून राहण्याच्या बाबतीत चिक्कू इथपर्यंत संभावना होते, पण त्यामागे खरे हे साधेपण हे कोणी लक्षात घेत नाही. आणि जीवनाचे हे खरे सूत्र आज झी आणि स्टार टी व्हीच्या युगात सुटत चालले आहे याची मला खंतही वाटते. त्या साधेपणामुळे पैशाचा, गाडी बंगल्याचा, फॅशनेबल राहणीचा मोह पडला नाही. मात्र चांगल्या कामाकरता, लोकांचे करता पैसे देताना कधी हात आजपर्यंत आखडला नाही. आणि सर्वांच्या सदिच्छा आणि परमेश्वराची कृपा यामुळे आयुष्यभर पैसे कधीच कशालाही कमी पडले नाहीत. भाऊकाका कायम त्यांच्या व्यावसायिक, राजकीय व सामाजिक कार्यात गुर गुरफटलेले, त्यामुळे त्यांना आम्ही कितव्या इयत्तेत शिकतो हेही माहीत नसे. वर्षातून फक्त दोनदा त्यांची चौकशी असे. एकदा रिझल्ट लागल्यानंतर पास झालास का, मार्क किती पडले, नंबर कितवा आला, बरं ठीक आहे, भाऊसाहेब आले घरात दोन चहा सांग, एवढा संवाद होईल. आणि दुसऱ्यांदा म्हणजे नवीन येते नवीन प्रगती पुस्तकावर पहिल्या वेळेला पालकांची सही म्हणून त्यांची सही घ्यावी लागे. पुढे प्रत्येक महिन्याची सही आईच करायची. मात्र त्यांचा वक्तशीरपणा, चोख सार्वजनिक व खाजगी व्यवहार, नियमित व्यायाम यांचाही परिणाम मनावर खूप झाला व तो कायमचा उपयोगी पडला. त्यांना सुपारीच्या खांडाचेही व्यसन नव्हते, मग बाकीचे लांबच. पण तो निर्व्यसनीपणा मात्र आपण पुरेपूर पाळू शकलो नाही याची मला जरूर खंत आहे. माझ्या थोरल्या काकांच्या मालकीची दोन घरे तेव्हापर्यंत झाली होती. शनिवार पेठेतच, जोशीवाड्यासमोर घर नंबर तेवीस व पंचवीस शनिवार पेठ. त्या दोन्हीमध्ये घर होते कुंभार यांचे. भाऊका आणि त्यांचे सर्व बंधू विभक्त राहत असले तरी एकोप्यानेच होते. आम्ही जेव्हा पंचवीस शनिवार पेठ त्या घरात राहत तळमजल्यावर राहत होतो, थोरले काका म्हणजे दादा व त्यांचा परिवार तेव्हा शनी तेवीस शनिवारमध्ये राहत होता. आमचे घर म्हणजे तेव्हा पुढे अंगण व मागे तीन खोल्या, त्यातील पुढची खोली म्हणजे भाऊकांचे ऑफिस, तिच्यामागे माझघर व नंतर सभाघर, माडीवर सरवटे यांचे बिऱ्हाड होते. सरवट्यांची कुसुम नावाची मुलगी दुसरीत होती. तिला घरी शिकवायला पेठेतीलच अब्दुल बागवान मास्तर येत. मीही तेथे खेळत असल्याने माझीही लहानपणी मुळाक्षरे अंकलिपी असा अभ्यास अनायासे होत गेला. तेव्हा हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेने बाल मनोहर मंदिर या नावाने मॉन्टेसरी शाळा सुरू केली. त्याची पहिलीच बॅच आमची होती. तेव्हा पालकांनी शाळेत पोहोचवायची गरज भासत नव्हती, कारण रहदारी माफकच असे. आमच्यावरून एकट्याने चालत मी त्या शाळेत जात होतो. क्वचितमध्ये वाटेतील बापूसाहेब आपटे यांच्या घरात थांबून त्यांच्या पत्नीकडून खाऊ खाल्ल्याचेही मला आठवते. ते संघाचे मोठे कार्यकर्ते होते. पुढे गाजलेल्या जलमंदिर खटल्यात त्यांना अन्यायाने पकडून पोलिसांनी खूप त्रास दिला होता.
तेव्हाच्या आम्हा आमच्या बालमनोहर मंदिराच्या सर्व विद्यार्थ्यांचा वय दोन ते चार असा एक फोटोही उपलब्ध आहे. साताऱ्यातील सध्याचे नेत्रतज्ञ डॉक्टर सुधीर बोकीळ, त्याबरोबर बापूसाहेब जाधव वगैरे त्यात माझ्याबरोबर ओळखू येतात. एकोणीसशे सत्तेचाळीसचा पहिला स्वातंत्र्य दिन आणि अठ्ठेचाळीसला गांधीवादामुळे ब्राह्मणात पसरलेली दहशत, पोलीस पहारे मला अस्पष्टपणे आठवतात. त्या घटनांचे महत्त्व किंवा गांभीर्य करण्याचे ते वय नव्हते. प्राथमिक शाळा. एकोणीसशे एकोणपन्नासला जेमतेम पाच वर्षाचा असताना मला पहिल्या इयत्तेत भरण्यात आले. सातारा एज्युकेशन सोसायटीची शनिवार पेठेतील शाळा तेव्हा घराजवळच्या बालाजी मंदिराच्या आवारात भरत असे. पहिलीचा वर्ग शंकराच्या देवळात, दुसरी त्यामागील पत्र्याच्या खो सोप्यात, तिसरी पिंपळाखालच्या सोप्यात, तर चौथी बालाजीच्या देवळात भरायची. बसायला सर्वच वर्गात बसखारे असत. पहिलीचा माझा सर्व अभ्यास आधीच पूर्ण होता, त्यामुळे डिसेंबर एकोणपन्नासमध्येच मला दुसरीत बढती मिळाली व एप्रिल एकोणपन्नासला दुसरीतून तिसरी व पन्नास एकावन्नमध्ये माझी चौथी इयत्ता पूर्ण झाली. यामुळे चौथी पास होताना माझे आठवे वर्ष पूर्ण व्हायचे होते. त्यामुळे वयाच्या मानाने पुढील शिक्षणही लवकर झाले. त्यामुळेच पुढील आयुष्यात तुला पोक्तपणा वयाच्या मानाने लवकर आला आहे असे आई म्हणायची. आता त्याही नंतरच्या आयुष्यात माझी मैत्री माझी मैत्री वयाने, ज्ञानाने, कलेने, कर्तृत्वाने माझ्याहून ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असणाऱ्या व्यक्तींशी जास्त जुळली, हेही अर्थात खरेच आहे. तेव्हाची सर्व प्रगतीपुस्तके अजून माझ्याजवळ आहेत. त्यावरून मी बऱ्यापैकी विद्यार्थी होतो. पहिल्या पाच सहामध्ये कधीच नंबर नव्हता, पण दहाच्या पुढेही नव्हता. त्यात क्वचित बुद्धी आहे, पण टिवल्या बोल्या करतो. पाठांतर करून घ्यावे म्हणजे मनाला श्लोक येतील असे शिक्षकांचे तर अभ्यास करून घ्यावा, पक्षी मार देण्यास हयगय करू नये असे पालकांचे शेरे आहे. कोऱ्यापान कानेटकरबाई, सावळ्या दांडेकरबाई, मारकुटे पण हुशार मराठे मास्तर व प्रेमळ कुलकर्णी मास्तर हे इयत्तावार शिक्षक, त्यांचे चेहरे स्वभाव आजही आठवतात. तेव्हाच्या वर्गातील प्रताप व प्रेमा मुंडेकर, गोपाळ कुलकर्णी, नीलाक्षी गोळे, प्रतिमा महाजनी या शाळा सोबती लक्षात आहेत. त्यांची आजही कधी गाठ पडली तर त्या दिवसाच्या आठवणी रंगतात. माझ्याहून दोन वर्षांनी लहान बहीण उषा व ते तिच्याहून दोन वर्षांनी लहान अशोक अशी या तेव्हा आम्ही तिघे भावंडे होतो. तेव्हाची आणखी एक आठवण आहे कांजिण्याच्या साथीची. म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नास पन्नास साली देवी रोगाचे उच्चारण झाले नव्हते. तोंडावर देवीचे वण असलेली, एका डोळ्यात देवीमुळे फूल पडलेली अनेक माणसे दिसत असत. कांजिण्या म्हणजे देवी जणू लहान बहीणच. लक्षणे तशीच, पण त्यामानाने सौम्य आणि पाच सात दिवसात बरी होणारी. आताच्या पिढीला हे दोन्ही रोग माहितीच नाहीत, हे त्यांचे सुदैव. कांजिण्याने अंगाला खाज सुटते, पुरळ येतो आणि त्या पुरळाच्या पुढे पुळ्या होतात, तर बरेचदा संपूर्ण अंगावर पसरतात, प्रचंड आग होते. पुढे त्या पुळ्यावर खपली राहतो, हळू त्या सुकून नंतर खपली पडते. बहुतेक सर्व ठिकाणी ते गोल गोल जातात, पण क्वचित काही ठिकाणी राहतात.
तर त्या कांजिण्या बहुधा शाळेतून सहज मला झाल्या आणि दोन दिवसात उषा आणि अशोकलाही त्यांनी गाठल्या. आम्ही तिघेही कांजिणे पूर्ण भरून गेलो. आमचे चिडणे रडणे सर्व सांभाळत आई अगदी कंटाळून गेली असावी, कारण रोजचे रुटीन होतेच ना. पुढे आठ दहा दिवसात आम्ही तिघे बरे झालो, पण त्या कांजिण्यावर कुठे कुठे राहिले. आजी दाढी करताना आरशात पाहताना गालावरचा तो पुसट वण दिसला की ते कांजिण्यांचे दिवस आठवतात. आज इथेच थांबूया, उद्या पुढचा भाग. तोपर्यंत नमस्कार.